नमस्कार. माझी सगळ्यांना विनंती आहे, ह्या माझ्या मागण्या नाही, वेदना आहेत, तुमच्या भावना आहेत, ते एक लक्षात ठेवा. हे काय एका दिवसात 15 ऑगस्टला पूर्ण होणाऱ्या माझ्या मागण्या नाही आहेत, पण ते व्यक्त करतोय. मी थकलोय, मी जीव नाही देणार आहे, पण माझा जीव जाऊ शकतो. कारण बॉडीची क्षमता आपण वाढवू शकतो, पण मेंदूची नाही वाढवू शकत. केव्हा तरी ब्रेन हॅमरेज माझा होऊ शकतो की एक माणूस किती वर्ष हे बोंबलतोय. हे माझे व्हिडिओ कृपया सेव्ह करून ठेवा, माझ्या मृत्यूपश्चात वापरा, कारण मृत्यूपश्चातच आपल्या इकडे ना स्मारकं उभी केली जातात, जिवंतपणी त्याच्याकडे डुंकूनही कोण बघितलं जात नाही. ओके, हां, तो मुद्दा असा आहे, पोटतिडकीचा मुद्दा आहे. पोटतिडकीने मुद्दा असा आहे, तो पोटतिडकीने मी व्यक्त करतोय, तो 12 नंबरचा आहे. आणि नंबरसुद्धा कसा आला मला लिहिताना की 12, <laughs> आपण म्हणतो वाजले की 12. सिंधुदुर्गवाल्यांनो, तुमचे 12 वाजणार आहेत. ते 12 वर्षांनी वाजणार आहेत की 12 महिन्यांनी वाजणार मला माहिती नाही. कसे 12 वाजणार आहेत तो मुद्द्यात मी क्लिअर करतोय. मी अनुभव घेतलाय. सिंधुदुर्ग जिल्ह्यात स्थानिकांच्या जमिनी किती उरल्या व परप्रांतीय धनिकांनी किती ताब्यात घेतल्या यावर चिंता व चिंतन करणारे लेखन करण्याची व ते प्रकाशन करण्याची परवानगी मला मिळावी असं मी आज म्हणतोय. भविष्यात त्याच्यावर बंदी येऊ शकते. तुम्ही लिहायचं नाही पैशावाल्याबद्दल वगैरे असं काही येऊ शकतं. मी सरकारला दोष देत नाही. एकंदर ती परिस्थिती काहीतरी बिघडताना मला दिसते. मी पुन्हा एकदा ते सांगतो काय चाललंय ते. सिंधुदुर्ग जिल्ह्यात काय चाललंय ते नाही, काय होणार आहे ते. सिंधुदुर्ग वासियांचे 12 वाजणार आहेत. ते 12 वर्षांनी वाजणार आहेत की 12 महिन्यांनी वाजणार मला माहिती नाही. माझे कोणीतरी 12 वाजवले आणि माझा जर जीव गेला तर त्याच्या पश्चात तुमचा नंबर आहे. तुमचे जीव वेगवेगळ्या प्रकारे जाणार. त्याच्यात हा एक माध्यम असणार की तुमचा अर्धा जीव तुमचा गेलाच आहे, तुम्ही जमिनी विकल्या, तुमचं भावभावात पटत नाही, शेजारच्याला तुम्ही जमिनी द्यायला तयार आहेत परप्रांतीयाला. परप्रांतीय आणि स्थानिक हा मुद्दा नसून इथे वेगळंच आहे काहीतरी. नको इथे ते भरकटत जाईल, माझा हेलिकॉप्टर लगेच उडायला बघतं ते. 15 ऑगस्ट नंतर सगळी उड्डाणं होणार आहेत 15 ऑगस्ट नंतर. देशाच्या चिंतेसाठी, देशवासियांची चिंता वाढवण्यासाठी नव्हे. 12 नंबरकडे येतो. पुन्हा एकदा ठासून ठासून सांगतो, तुमचे 12 वाजणार आहेत सिंधुदुर्गवासियांनो. माझ्या आजापणज्याने जमिनी ठेवल्या त्या एकरोमध्ये होत्या. आम्ही 2-3 गुंठ्याचे प्लॉट बघतोय आता. ही आमची लायकी.
सुधरा. मी जरा उशिरा सुधारलोय, तुम्ही लवकर सुधरा. मुद्दा बघा 12 नंबरचा. सिंधुदुर्ग जिल्ह्यात स्थानिकांच्या जमिनी किती उरल्या व परप्रांतीय धनिकांनी किती ताब्यात घेतल्या यावर चिंता व चिंतन करणारे लेखन करण्याची व ते प्रकाशित करण्याची परवानगी मिळावी. सध्या मिळणार, पण कदाचित 12 वर्षानंतर किंवा कदाचित 12 महिन्यानंतर मिळणार नाही, असं आपलं मी अंदाज काढतो.